नमस्कार, मी Nilam Chirag Gaykwad. मी वाचलेलं पुस्तक म्हणजे आनंदीबाई कर्वे यांचं माझं पुराण हे आत्मचरित्र. आनंदीबाई कर्वे यांनी या आत्मचरित्रामध्ये 19व्या शतकातील स्त्रियांचं जीवन अत्यंत प्रांजळपणे उलगडून दाखवलेलं आहे. त्यांची लेखनशैली ही अत्यंत सोपी, सरळ व मनाला भिडणारी होती. त्यामध्ये त्यांनी बालविवाह, बालविधवापण याचे चित्रण केलेलं आहे. वयाच्या 8व्या वर्षी एका 20 वर्षाच्या विधुराशी लग्न व अवघ्या 3 महिन्यामध्ये आलेलं विधवापण, वेदनादायी प्रवासाचं त्यांनी वर्णन ह्या आत्मचरित्रामध्ये केलेलं आहे. त्यामध्ये त्यांनी 19व्या शतकामध्ये बालविधवा व त्यांच्यावर होणारा अन्याय, सामाजिक अन्याय, त्यांना शिक्षणापासून दूर ठेवणं ह्या भरपूर गोष्टींचा त्यांनी यामध्ये उल्लेख केलेला आहे. पंडिता रमाबाई यांच्या शारदा सदनामध्ये त्यांनी प्रवेश घेतला. हे त्यांच्या आयुष्यामध्ये वळणाचा मुख्य टप्पा ठरला. त्यामुळे त्यांच्या आयुष्याला नवीन वळण मिळालं व आत्मविश्वास वाढला. महर्षी कर्वे यांच्याशी लग्न व त्यांचं वैवाहिक जीवन हे त्या आत्मचरित्रामध्ये त्यांनी प्रांजळपणे मांडलेलं आहे. त्यांनी महर्षी धोंडो केशव कर्वे यांना लग्नानंतर त्यांच्या समाज सुधारणेच्या कार्यामध्ये खंबीर व मूकपणे अशी साथ दिलेली होती. त्यांनी त्यांचं सामाजिक कार्य व कौटुंबिक जीवन हे या आत्मचरित्रामध्ये कोणताही उपदेश न करता मांडलेलं आहे. ह्या आत्मचरित्राचा शेवटचा अध्याय हा कावेरी कर्वे यांनी लिहिलेला आहे. तोही अत्यंत हृदयस्पर्शी आहे. ह्या प्रत्येक अध्यायामध्ये प्रत्येक स्त्रीला विचार करण्यासारख्या गोष्टी आहेत. त्यामुळे हे आत्मचरित्र सर्वांनी नक्की वाचावं.